नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा 1 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाने निर्गमित केलेला आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णय राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाड्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदेय आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, नेमका काय आहे हा GR. 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस व पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर दिनांक 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णय नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुढील जे काही दर आहेत हे तुम्ही पाहू शकता, मदतीचे वाढीव दर. तर इथे बघू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर SDRF रुपये 8,500 प्रति हेक्टर फक्त 2 हेक्टरच्या मर्यादित होतं. तर मित्रांनो, यामध्ये वाढ करून 13,600 रुपये प्रति हेक्टर आणि इथे 2 हेक्टरची मर्यादा ही 3 हेक्टर पर्यंत मर्यादा करण्यात आलेली आहे. व इथे तुम्ही बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर 17,000 प्रति हेक्टर, हे पण फक्त 2 हेक्टरापर्यंत होतं मित्रांनो. तर यामध्ये मदतीचे वाढीव दर 27,000 रुपये प्रति 3 हेक्टरच्या मर्यादेत इथं वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिले जे काही 2 हेक्टरपर्यंत मर्यादा होती ती आता 3 हेक्टर करण्यात आलेली आहे. आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत. आणि आता इथे मदतीचे जे काही वाढीव दर आहेत बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी हे 36,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरची मर्यादा इथे करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विविध निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शवण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या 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 लेखार्चनाखाली खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विविध केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुदेय आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हा जो काही GR आहे हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, तर तुमच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.